विद्यार्थ्यांनो, आता आपण ऐकणार आहोत कविता छोटेसे बहीण भाऊ. छोटेसे बहीण भाऊ. कवी आहेत वसंत बापट. छोटेसे बहीण भाऊ.
छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. शेतांना, मळ्यांना, फुलांना, फळांना नवीन बहार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ. निर्मळ मनाने आनंद भराने आनंद देऊ अन घेऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. अनेक देशांचे, भाषांचे, वेशांचे अनेक एकच होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ.